हाय, हॅलो, नमस्कार. मी शोभा आजच्या नवीन रेसिपीमध्ये तुमचे स्वागत करत आहे आणि आज आपण पिकलेल्या केळांपासून एक जबरदस्त असा नाश्ता तयार करणार आहे. नाश्ता तयार करण्यासाठी आपण नारळ फोडून घेतलेला आहे, तर खोबऱ्याच्यात आपण तुकडे करून घेतलेले आहेत. खोबऱ्याचे तुकडे मिक्सरमध्ये पाणी न घालता बारीक करून घेणार आहे. जर तुम्हाला खिसून घ्यायचे असले तर तुम्ही खिसूनही घेऊ शकता. एक वाटी तांदळाचे पीठ, अर्धी वाटी गव्हाचे पीठ आणि अर्धी वाटी गूळ आपण नाश्ता तयार करण्यासाठी घेतलेले आहे. अर्धी वाटी गूळ मी चाकूने चिरून घेतलेला आहे. तुम्हाला जर साखर किंवा गुळाची पावडर जर वापरायची असेल तर तीही तुम्ही वापरायला घेऊ शकता. एका पातेल्यामध्ये मी आता जे तांदळाचे पीठ घेतले होते ते चाळून एका पातेल्यामध्ये घेतलेले आहे. त्यामध्ये आता आपण अर्धी वाटी गव्हाचे पीठ टाकत आहे. एक चमचा वेलची पावडर आपण यामध्ये टाकत आहे. चवीनुसार यामध्ये आपण आता मीठ टाकत आहे. आपण आता एक चमचा घेऊन हे सर्व पीठ एकत्र मिक्स करून घेत आहे. ओलं खोबरं आपण या पद्धतीने मिक्सरमध्ये फिरवून घेतलेले आहे. त्यातील आता आपण पाववाटी खोबऱ्याचा किस पिठामध्ये टाकत आहे. पिकलेल्या केळांपासून आपण स्वादिष्ट असा नाश्ता तयार करत आहे. त्यासाठी आपण 5 केळी आपण पिकलेली घेतलेली आहे. ती आता मी सोलून चमच्याने त्याचे तुकडे करून घेत आहे. तर आपण केळी मिक्सरच्या भांड्यामध्ये बारीक करून घेणार आहे. छोटी केळी असल्यामुळे मी या ठिकाणी 5 केळी सोलून त्याचे तुकडे करून घेत आहे. अर्धी वाटी गूळ आपण चाकूने बारीक चिरून घेतलेला आहे. तोही आता आपण केळ्यांच्या सोबत मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून बारीक करून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण केळी आणि गूळ बारीक करून घेतलेला आहे. हे आपण तयार केलेल्या तांदळाच्या पिठामध्ये घालणार आहे. चमच्याने पहिल्यांदा आपल्याला केळी आणि गुळाच्या मिश्रणामध्ये पीठ चांगले एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे. पिठाच्या गुठळ्या होता कामा नये, त्यासाठी आपल्याला पीठ चांगले एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे. पिठामध्ये आपण पाणी पण घालणार आहे, पण पहिल्यांदा आपण जे केळीचे आणि गुळाचे मिश्रण आहे त्यामध्ये पहिल्यांदा पीठ आपण एकत्र मिक्स करून घेत आहे. मिक्सरच्याच भांड्यामध्ये पाववाटी पाणी घेऊन आपण ते पाणी मिक्स करून ते पाणी आपण आता पिठामध्ये घालत आहे. पिठाचे मिश्रण आपल्याला पाणी घालून चांगले एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे. मी चमच्याने सर्व पीठ एकत्र मिक्स करून घेत आहे. मी अजून पाववाटी पाणी घेऊन पीठ एकत्र मिक्स करून घेत आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला थोडे थोडे पाणी घेऊन पीठ भिजवून घ्यायचे आहे. तर एकसाथ आपल्याला जास्त पाणी घालायचे नाही, थोडे थोडे पाणी घालून आपल्याला पीठ तयार करायचे आहे.
यामध्ये मी अजून थोडेसे पाणी घालून मिक्स करून घेत आहे आणि हे आपल्याला चांगले फेटून घ्यायचे आहे. तर जास्त पातळ आणि जास्त घट्टही नाही, अशा पद्धतीने आपल्याला पीठ तयार करायचे आहे. पिकलेल्या केळ्यांचे अशा पद्धतीने आपण पीठ तयार करून घेतलेले आहे. तर आता छोट्याशा कढईमध्ये आपण 2 चमचे साजूक तूप घालत आहे. तूप चांगले गरम झाले की त्यामध्ये आपण काजू आणि बदामाचे तुकडे करून घेतलेले आहेत, ते आपण तुपामध्ये भाजून घेत आहे आणि भाजून घेतल्यानंतर ते आपण आता पिठावरती घालत आहे. परत एकदा हे पीठ आपल्याला सर्व एकत्र मिक्स करून घ्यायचे आहे. यामध्ये आता आपण थोडासा खाण्याचा सोडा म्हणजेच बेकिंग सोडा थोडासा घालून परत एकदा हे आपल्याला चांगले मिक्स करून घ्यायचे आहे. आप्पे पॅनच्या भांड्यामध्ये आपण चमच्याने थोडे थोडे तेल घालत आहे. तर आज आपण पिकलेल्या केळांपासून आणि तांदळाच्या पिठापासून स्वादिष्ट असे गोड आप्पे तयार करत आहे. तर पहिल्यांदा आपण पिकलेल्या केळांपासून पुऱ्या तयार केलेल्या आहेत, तर त्या चॅनेलवरती आपण अपलोड केलेल्या आहेत, त्याही खूप छान पद्धतीने तयार झालेल्या आहेत. तो जर व्हिडिओ तुम्ही पाहिला नसेल तर तोही व्हिडिओ एकदा तुम्ही बघून घ्या. तर पिकलेल्या केळांपासून खूप छान पद्धतीने पुऱ्या तयार झालेल्या आहेत आणि आज आपण पिकलेल्या केळांपासून आप्पे तयार करत आहे. आप्पे भांडे आपण पहिल्यांदा गरम केलेले आहे, त्यामध्ये आपण तेल घालून तयार केलेले पीठ एक एक चमचे आपण आप्पे पात्रामध्ये घालत आहे. तर पहिल्यांदा आपल्याला पीठ कडेच्या आप्प्यांच्या वाट्यामध्ये घालायचे आहे आणि नंतर आपण शेवटीला मधल्या वाट्यामध्ये पीठ घालणार आहे. मध्ये घातलेले आप्पे लगेच भाजून तयार होतात, तर आपण झाकण ठेवून आप्पे दोन्ही बाजून चांगले भाजून घेणार आहे. भाजून घेतलेले आप्पे आपण एका ताटामध्ये काढून घेतलेले आहेत आणि आता राहिलेले दुसरे आप्पे आपण तयार करत आहे. आप्पे पात्रामध्ये आपण पहिल्यांदा तेल सोडलेले आहे आणि तेल गरम झाले की आपण आता चमच्याने आप्पे पात्रामध्ये तयार केलेले आप्प्याचे पीठ एक चमचा भरून आपण आप्पे सोडून घेत आहे. तर सांगितल्याप्रमाणेच पहिल्यांदा आपण कडेच्या सर्व वाट्या आहेत त्या भरून घेणार आहे आणि नंतर आपण मधल्या राहिलेल्या 3 वाट्या आहेत त्याही भरून घेणार आहे.
तर अशा पद्धतीने आपण तयार करून घेतलेले पीठ आप्याच्या भांड्यामध्ये भरून घेतलेले आहे आणि आता आपण झाकण ठेवून 3-4 मिनिटे आप्पे खालच्या बाजूने भाजून घेणार आहे. एक बाजू भाजून झाली की आपण ती चमच्याने पलटी करून घेणार आहे. तर सर्व आप्पे आपण एक एक करून चमच्याने पलटी करून घेत आहे. आप्पे भांड्यातील सर्व आप्पे पलटी करून झाल्यानंतर परत आपण झाकण ठेवून 3-4 मिनिटे दुसरी बाजू पण भाजून घेणार आहे. बारीक गॅसच्या आचेवरती आपण आप्पे भाजून घेत आहे. भाजून घेतलेले आप्पे परत आपण पलटी करून घेत आहे. आप्पे पलटी करून झाल्यानंतर परत आपण 1 मिनिट झाकण ठेवून आप्पे भाजून घेत आहे. अजून एकदा आप्पे पलटी करून आपण भाजून घेणार आहे. तर सर्व आप्पे आपण चमच्याने पलटी करून घेत आहे आणि आपल्याला ही दुसरी खालची बाजू ही चांगली कुरकुरीत अशी भाजून घ्यायची आहे. तर झाकण न ठेवता आपण 2-3 मिनिटे आप्पे खालच्या बाजूने ही चांगली कुरकुरीत भाजून घेणार आहे. तर अशा पद्धतीने आपण पिकलेल्या केळांपासून आणि तांदळाच्या पिठापासून पौष्टिक असा नाश्ता तयार केलेला आहे. आणि अशा पद्धतीने तयार केलेले आप्पे आपण मुलांच्या टिफिनसाठी किंवा सकाळच्या नाश्त्याला तयार करू शकतो. गडबडीच्या वेळेला झटपट तयार होणारा हा नाश्ता आहे. असेच कोरडे किंवा आपण चहासोबत आप्पे खाऊ शकतो. तर वरून कुरकुरीत आणि आतून मऊ आप्पे तयार होतात. तर पहिल्यांदा आपण पिकलेल्या केळांपासून खूप छानपैकी पुऱ्या तयार केलेल्या आहेत, त्याही आपण चॅनलवरती अपलोड केलेल्या आहेत. त्या जर तुम्ही पाहिले नसतील तर त्याही तुम्ही एकदा बघा. खूप छान पद्धतीने पुऱ्या तयार होतात. तर आजची ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून जरूर सांगा आणि चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका, म्हणजे मी पाठवलेली नोटिफिकेशन तुम्हाला वेळेवरती पोहोचत राहील. आणि वेळात वेळ काढून रेसिपी पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.